नमस्कार, मी मंजू आणि माझ्या anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनात सर्व इच्छा पूर्ण होऊ दे हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गव्हाच्या कुरड्या. तर खूप सोपी पद्धत आहे ह्या कुरड्या बनवायची. तर इथे बघा मी गहू घेतलेले आहेत तीन ग्लास आणि इथे भांड्यामध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे. तर खूप मोठं भांडं आहे आहे आणि यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे नऊ गिल नऊ गडवे. तर इथे आता मी गहू काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आपल्याला हे अशी जाडी भरड करतो ना त्याप्रमाणे मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे पहिल्यांदा, कारण की एकदमच ते बारीक होत नाही. तर हे बघा अशा तऱ्हेनं थोडंसं जाडं जाडं राहते. तर आता हे एक वेळ काढून घेतलेलं आहे. आता हे दुसरे गहू आहेत, तर हे पण काढून घेते तशाच तऱ्हेने जाडे जाडे. तर हे पण काढून घेतलेले आहेत अशा तऱ्हेने जाडे जाडे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक होत नाही, थोडेसे अशाच तऱ्हेने जाडे राहतात. तर आता मी यामध्ये पाणी टाकते. हा जो गडवा आहे ह्याच हाच गडवा मी गंजामध्ये नऊ गडवे पाणी घेतलेला आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पण ह्याच गडव्याने पाणी एक ग्लास पाणी टाकून अशा तऱ्हेने फिरून घेतलेला आहे. तर बघा, तर पाणी टाकून अशा तऱ्हेनं फिरवून घेतलं की आपली जी गव्हाची पेस्ट आहे ती खूप स्मूथ आणि नरम आणि पातळ होऊन जाते, जास्त जाडी जाडी राहत नाही. तर आता अशा तऱ्हेने सर्व गहू काढून घेते. तर हे या कटोऱ्यामध्ये काढून घेते. आणि दुसरी जी भरड आहे गव्हाची ती पण मी अशाच तऱ्हेने पाणी टाकून स्मूथ अशी पेस्ट करून घेते.
ओम पकड रे.
तर मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप मस्त अशी याची पेस्ट होऊन जाते, जास्त बारीक पण होत नाही आणि जास्त जाडे पण होत नाही. आणि याच्या कुरड्या तर खूपच छान लागतात,
कायचं पीठ आहे?
मस्त जाड्या जाड्या आणि तळल्यावर खायला खूप मस्त लागतात, कारण की त्या गव्हाच्या असतात.
आणि रव्याच्या एवढ्या चांगल्या चांगल्या लागत नाहीत आणि मी करत पण नाही. आणि तांदूळाच्या पण आमच्या घरी कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी गव्हाच्याच करत असते. मुलं पण आवडीने खातात, त्यामुळे जास्त लागतात गव्हाच्या कुरड्या. तर आता इथे मी हे पण काढून घेतलेलं आहे आणि गंजातून हे बघा वाफ निघालेली आहे. आपलं हे दोन्ही काढून झालेले आहेत आणि आपलं पाणी पण इकडे शिजलेलं आहे. हे बघा उकळी आलेली आहे मस्तपैकी. तर इकडे दोन्ही पण कामं झालेले आहेत आपले एक साथ. पाण्याला उकळी पण आलेली आहे आणि हे जे आहे बॅटर हे पण आपलं तयार झालेलं आहे चिकाचं. हे बघा अशा तऱ्हेने पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे पण गंजात टाकल्यावर घट्टच होणार आहे. यामध्ये पण अजून एक दोन गडवे पाणी लागणारच आहे.
मोबाईल असा मस्त पकडत हालते ना जास्त.
तर मी ते पुढे टाकणार आहे, तर ते मी तुम्हाला सांगेनच कधी टाकायचं ते.
असा पकडत असता मागून.
तर आता गंजात मी थोडेसे तीळ टाकून घेते आणि
हा हालते. असा पकड.
थांब ना, मला
पकडून दाखवतो.
जिरं टाकून घेते, कारण की
मला म्हटलं पकडू दे.
अरे पकडून दाखवतो ना.
जिऱ्याची आणि तिळाचा स्वाद हा कुरड्यांमध्ये खूप
शूटिंग चालू आहे ना.
असा नो हालिंग नो टुटलिंग.
छान लागतो. आणि ते ओम काढत आहे, माझं शूट करत आहे, हे कशा तऱ्हेने चीक बनवत आहे ते. तर हे बघा इथे तीळ टाकलेले आहेत, जिरं टाकलेलं आहे.
जिरा.
तर थोडं जास्तच लागते, कारण की आपण जास्त प्रमाणात केलं तर आपल्याला सामानसुद्धा जास्तच प्रमाणात लागते. तर आता इथं तीळ टाकून घेते दोन झाकण. तर हे पांढरे तीळ आहेत, खूप छान स्वाद येतो आपल्या कुरड्यांना याचा. आणि स्वादानुसार इथे मीठ टाकलेलं आहे.
हातानंच बरोबर समजते की नाही, त्या चमच्याने समजतच नाही किती टाका.
तर एवढं मीठ टाकून सुद्धा आपल्या कुरड्या ह्या थोड्याशा फिक्याच होतात, कारण की अजून यामध्ये पाणी जाणारच आहे. आणि एवढा घट्ट होणार आहे हा चीक की मला दुसऱ्या गंजात पण त्याला ट्रान्सफर करावं लागेल. तर थोडंसं पाणी मी काढून ठेवलेलं आहे, कारण की एकदमच आपण सर्व पाण्यामध्ये जर चीक ओतला तर पातळ जर झाला तर मग आपण त्याचं काहीच करू शकत नाही, पण घट्ट जर झाला तर आपण त्यामध्ये गरम पाणी करून ओतू शकतो. आपल्याला हवा तेवढा पातळ आपण करू शकतो. म्हणून मग थोडंसं पाणी आधीच काढ काढून घ्यायचं आणि जसं जसं आपला चीक घट्ट होत जाईल तसं तसं मग आपल्याला जेवढं पातळ पाहिजे त्याप्रमाणे त्यामध्ये पाणी टाकत जायचं. गरम गरम पाणी टाकायचं आहे.
बासुंदी भरणं चालू आहे. करू का?
तर अशा तऱ्हेनं आपल्याला सतत हे कालवत राहायचं आहे. त्यामुळे आपल्या जो चीक आहे तो स्मूथ आणि मस्त होणार आहे.
घट्ट झाला.
जर आपण कालवला नाही तर त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि त्या टाकायला पण आपल्याला थोड्या भारी जाते आणि चीक घोटायला मग भारी जाते.
नाही घे ना. घे.
म्हणून चीक टाकायचा त्यावेळेसच असं घोटत राहायचं आहे. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती पूर्णपणे हाय करायची आहे, कारण की आपला चीक हा खूप मोठा आहे, तर त्याला शिजायला थोडी जास्तच फ्लेम लागणार आहे, तर ती हायच करून ठेवायची आहे पूर्ण चीक
हे दाखव ना. ताईपाशी दे बरं.
नाही.
शिजेपर्यंत.
ताई बरोबर कॅप्चर करते.
तर हे बघा, गरम पाणी केलेलं आहे, कारण की मला हा थोडासा घट्ट झाल्यासारखा वाटत होता, तर मी एक गडवा पाणी गरम केलं गंजामध्ये आणि यामध्ये टाकलं.
कैमरा बहुत हिल रहा है. भूकंप आया है क्या?
तर आपल्याला जसं वाटलं, असं जर
हे भगवान,
हे.
वाटलं की आपला चीक खूपच घट्ट झालेला आहे तर आपण वरून त्यामध्ये पाणी टाकू शकतो.
ये क्या हो गया? नजर पडली. पडीन ना त्याच्यात तो. नजर आई नजर हल्ला.
पण अगोदरच आपण पातळ केला तर मग
दे बरं ताईपाशी.
काऊन?
नंतर आपण
देशील
नाही.
तो घट्ट नाही करू शकू शकत.
बंद कर झालं.
म्हणून केव्हाही आपण जर
ठेवायचं.
हम्म.
कुरड्या चिकाच्या ढापड्या घालत असो किंवा
जर आपल्याला अशा हवा त्यामध्ये जेवढा पातळ पाहिजे तेवढा
साच्याच्या घालत असो, तर पाणी हे प्रमाणशीरच
ह्या घट्ट झाला काय आता? पतला झाला पण.
बापा.
टाकायचं असते. तर मी दोन्ही पण कुरड्या करते त्यावेळेस पाणी थोडंसंच टाकते आणि मग जसं जसं मला वाटते की कुरड्याचा चीक जो आहे तो घट्ट झालेला आहे, तर त्या मी मला हवा तसा मी त्यामध्ये पाणी टाकत असते.
तो याच्यातलं पाणी ह्याच्यात टाकलेला. आणि तुम्ही ते कॅमेरा दिला की सगळा कचरा नाश करून टाकता.
तर हे बघा, अजून पण पाणी टाकलेलं मी एक एक
मग आपण तरी बरोबर हे करायचं आहे त्यावेळेस ते बरोबर हे करायचं.
गडवा. आणि हे बघा, आपला चीक पूर्ण गंज भरून झालेला आहे. तर आता अजून यामध्ये पाणी हवा आहे, तर मी हा जो चीक आहे तो शिजू देते आणि अर्धा ची चीक जो आहे तो मी अंजलीला एका गंजात
एवढा पातळ केलेला आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित टाकला जाईल.
ह्या चम्मच घेत जा ना मग.
काढून देते आणि ह्या गंजात जे आहे ते मी पाणी टाकून अजून शिजून घेणार आहे, कारण की खूप घट्ट झालेला आहे आणि ह्या चिकाला तो गंज जो आहे तो कमी पडलेला आहे.
अशा याला घडी आली की झाला. अशा तऱ्हेने बबल्स येतात तर समजून जायचा आपला चीक शिजत आलेला आहे.
आणि हे बघा, माझे हे पलटण सगळेजण इथं बसलेलो आहो आम्ही.
तर इथं मुलं सर्व जण हजर आहेत. आमचं छान शूट काढत, मजा मस मस्करी करत आमचं अशा तऱ्हेने कामं चालू असतात.
हॅलो. हाय.
त्याने कामं करायचा आळस पण येत नाही आणि हसत बोलत आपली कामं पण होऊन जातात. आता सध्या मुलांना सुट्टी आहे, तर मी काही करत असली की मुलं पण येत असतात इथे अशा तऱ्हेने आणि त्यांची पण मदत होते मला
हे काय
दिवसभर चिची चिची करत राहते.
थोडीशी. तर आता आपला इथे चीक शिजलेला आहे. अशा तऱ्हेने बुडबुड्या निघायला लागले की
शिजलेला
कुठे आहे?
समजून जायचं की आपला चीक शिजलेला आहे.
शिजलेला.
तर हा पूर्ण अशा तऱ्हेने बुडबुड्या निघतात ह्या चिकामधून. बुडबुडे दिसायला लागले की समजून जायचं की आपला चीक शिजलेला आहे.
कोणते अक्षर?
तर आता आता आम्ही वरती आलेलो आहेत, कारण की खूप धावपळ होत असते, तर सतत कॅमेरा हाती घेऊन फिरणं थोडं अवघडच जाते. म्हणून चीक शिजवला आणि वरती आणला, हे काही शूट केलेलं नाही आहे. तर एकदम तुम्हाला दाखवत आहे कुरड्या टाकताना आणि शूटिंग काढत आहे ओम. तर ऊन पण खूपच आहे आणि ह्या कुरड्या जेव्हा कडक ऊन असते ना तेव्हाच घालायच्या असतात, खूप छान तऱ्हेनं निघून जातात. तर ह्या बघा किती छान अशा तऱ्हेने एका चादरवर ते पूर्ण एका गंजाच्या कुरड्या बस बसलेल्या आहेत.
काय म्हणतात याले? धापडा. हे पा धापडा बघून राहिला इथं.
तर मुलांना खूप आवडतात ह्या कुरड्या आणि पावसाळ्यामध्ये ते तळून खातात.
गाण टाकजो ना तू.